नमस्कार मंडळी, मी आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Krishna Sakhi Marathi. तर आज आहे दासबोध जयंती. या निमित्ताने मी समर्थ रामदास स्वामी यांबद्दल थोडक्यात माहिती घेऊन आली आहे. कारण आपण राहतो महाराष्ट्रात. महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्राला खूप मोठी परंपरा लाभलेली आहे संतांची. ज्या संतांनी आपल्याला ग्रंथांच्या रूपात खजिना आपल्याला बहाल केलेला आहे, त्या ग्रंथांबद्दल आणि संतांबद्दल थोडक्यात माहिती आपण घेऊयात. तर चला सुरुवात करू करूयात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाय आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमच्या कमेंट्स आणि लाईक्स मला मला प्रोत्साहित कर करत असतात पुढे जाण्यासाठी, नवीन नवीन कॉन्टेंट तुम्हा तुमच्यासमोर आणण्यासाठी. तर चला सुरुवात करूया. संत या शब्दाचा धात्वर्थ म्हणजे अर्थ असा होतो की सदैव तीनही काळी जिच्या स्वरूपात बदल होत नाही आणि जिचा अभाव कोणत्याही काळी सिद्ध होत नाही अशी जी चैतन्य वस्तू, तिला संत असे म्हणतात. देह हा अहंकारी लढून देह अहंकाराशी लढून त्याचा निपात करून कार्यकारण उपाधीवर विजय मिळवून जो आत्मरूप बनतो त्याला मिळणारी एक महान पदवी म्हणजे संतत्व. साधू, संत, सज्जन आणि भगवत भक्त हे एक साधारणपणे एकच असतात. भगवद्गीतेमधील दुसऱ्या अध्यायातील स्थितप्रज्ञ, सहाव्या अध्यायातील योग योगी, बाराव्या अध्यायातील ज्ञानोत्तर भक्त, चौदाव्या अध्यायातील गुणातीत आणि अठराव्या अध्यायातील कर्मसन्यासी हे सर्व एकच आहेत. ब्रह्मनिष्ठ आणि ईश्वरभावाला प्राप्त झालेल्या विभूतींची नावे जरी भिन्न असली तरी वृत्ती सारखीच असते. भागवतात अशा महात्म्यांना भागवत किंवा भागवतोत्तम संत असे म्हणतात. हे भागवतोत्तम सत्पुरुष समदर्शी असतात. सम याचा एक अर्थ व्यावहारिकाच्या म्हणजे उपाधीच्या पलीकडचा, तर सम शब्दाचा दुसरा अर्थ ब्रह्मा म्हणजेच सर्वच ब्रह्म किंवा ईश्वर पाहणारा असा आहे. मुंडकोपनिषदात श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ अशी संतांची लक्षणे सांगितली आहेत. श्रुतीसंपन्नता आणि ब्रह्मनिष्ठता याचबरोबरच कृपाळूपणा या हा संतांचा महत्त्वाचा गुण. श्रुतीसंपन्नतेने ब्रह्मनिष्ठ झालेले संत कृपेचा वर्षाव करत असतात. समर्थांनी दासबोध दोनदा लिहिला. जुना एकवीस समासी दासबोध आणि सांप्रत प्रचलित असलेला नवा दोनशे समासी दासबोध. दासबोध हा असा आध्यात्मिक ग्रंथ आहे जो सर्व ग्रंथांचे सार आहे. दासबोध हा असा एकमेव भारतीय आध्यात्मिक ग्रंथ आहे आहे ज्याची सुरुवात गणेशाला वंदन, सुरु सरस्वतीला वंदन अशी पठडीतली न होता माणसाला साहजिकपणे पडणाऱ्या काही प्रश्नांनी होते.
श्रोते पुसती कोण ग्रंथ काय बोलिले, जी येथ श्रवण केली याने प्राप्त काय आहे. हा कोणता ग्रंथ आहे, याचे नाव काय, यात प्रामुख्याने काय सांगितले आहे, हा ग्रंथ ऐकून मला काय मिळणार आहे, लगेच पुढच्याच ओवीत समर्थ या प्रश्नांचे उत्तर देतात. ग्रंथानाम दा दासबोध गुरु शिष्यांचा संवाद येथ बोलिला विशद भक्तिमार्ग. या ग्रंथाचे नाव दासबोध असे आहे. हा ग्रंथ गुरु शिष्य संवादात्मक स्वरूपात आहे आणि मी यात मुख्यत्वे करून भक्तिमार्गाचे विस्तृत विवेचन केले आहे. पुस्तक लिहिण्यापूर्वीच त्या पुस्तकाचे ध्येय व नाव निश्चित आहे. ग्रंथाची सुरुवातच इतकी तर्कशुद्ध व विवेकपूर्ण आहे, याचा अर्थ नक्कीच यातील लिखाण हे निश्चयात्मक व विवेकपूर्ण असणार याची खात्री वाचकांना पहिल्या दोन ओव्यांतच पटते. नवविधा भक्ती म्हणजे काय, खरे ज्ञान म्हणजे काय, वैराग्य कसे असते, अध्यात्म म्हणजे काय, या सर्वाचा ऊहापोह मी येथून पुढे केलेला आहे असे सांगत Ramdas Swami पुढे या ग्रंथाच्या लिखाणासाठी वापरलेल्या अनेक संदर्भ ग्रंथांची मोठी यादी सादर करतात व या दासबोध ग्रंथातील म्हणणे खोटे सिद्ध करायचे असेल तर वरील सर्व ग्रंथ खोटे मानावे लागतील अशी मेखही मारून ठेवतात. दासबोधात आपल्या दैनंदिन आयुष्यात स्पर्श करणारे अक्षरशः शेकडो विषय येऊन जातात. पण पण तो वाचण्याचा सर्वात महत्त्वाचा हेतू म्हणजे याच्या वाचनाने वाचकाला जन्मापासून पडणाऱ्या खालील काही प्रश्नांची ठोस उत्तरे मिळतात. मी कोण आहे? मी इथे जन्माला का व कसा आलो? माझ्या जन्माचा हेतू काय? देव म्हणजे काय? देव कसा आहे व काय करतो? मूर्तिपूजा खरी आहे का? देव खरेच दर्शन देतो का? आत्मा म्हणजे काय? मृत्यूनंतर जीवाचे काय होते? ही सृष्टी निर्माण कशी झाली? मुक्ती म्हणजे काय? वगैरे वगैरे. समर्थ रामदासांनी दासबोध हा ग्रंथ शिवथरघळ येथे बसून लिहिला. शिव शिवथरघळ ही महाराष्ट्रातल्या रायगड जिल्ह्यात महाडपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. धुळ्याचे इतिहासतज्ज्ञ शंकर श्रीकृष्ण देव यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये झाडाझुडपांत लपलेली ही घळ शोधून काढली. समर्थ रामदास स्वामींनी दर दासबोधाचे वर्णन खूप छान प छानपैकी केलेले आहे. भक्तांचेनी साभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध श्रीराम. वीस दशक दासबोध श्रवणद्वारे घेता शोध, मन करत्यास विशद परमार्थ होतो श्रीराम. वीस दशक दोन्हीसे समास, साधके पाहावे सावकास. विवरता विशेषाविशेष कळू लागे श्रीराम. ग्रंथाचे करावे स्तवन, स्तवनाचे काय प्रयोजन, येथे प्रत्ययास कारण, प्रत्ययो पहावा श्रीराम. जय जय श्री रघुवीर समर्थ. यानंतर थोडक्यात आपण समर्थ रामदास स्वामींचा जीवन प्रवास पाहणार आहोत. महाराष्ट्रातील संत, कवी व समर्थ संप्रदायाचे संस्थापक समर्थ रामदास हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते आणि त्यांना महाराष्ट्राचे महान संत मानले जाते. समर्थ रामदास लहानपणापासूनच रामभक्तीत सामील झाले होते. त्यानंतर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्यात हिंदू धर्माचा प्रचार केला. दक्षिण भारतात हनुमानाचा अवतार म्हणून त्यांची पूजा केली जाते. अनेक पुस्तकांचे लेखन त्यांनी लिहिले होते. मुख्य ग्रंथ मनाचे श्लोक आणि दासबोध हा मराठी भाषेत लिहिले लिहिलेला प्रसिद्ध ग्रंथ आहे. समर्थ रामदासांचा समाधी दिवस दासनवमी म्हणून साजरा केला जातो. समर्थ रामदासांचा जन्म सोळाशे आठमध्ये जालना जिल्ह्यातील जांब येथे चैत्र शुद्ध नवमीस रामनवमीच्या दिवशी महाराष्ट्रातील जालना गावात ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सूर्याजी पंत आणि आईचे नाव राणूबाई होते. समर्थ रामदासांचे खरे नाव नारायण सूर्याजी पंत ठोसर होते. त्यांचे वडील सूर्यदेवाचे उपासक होते आणि गावातील पटवारी म्हणून काम करायचे. ब्राह्मण कुटुंबातील असल्याने वडील सूर्याजी पंत त्यांचा जास्तीत जास्त वेळ उपासना आणि धार्मिक विधी करण्यात घालवत असत. अशा प्रकारे नारायण यांना त्यांच्या कुटुंबाकडून बालपणीच हिंदू धर्माचे शिक्षण मिळाले. कुटुंबात मोठे भाऊ गंगाधर हेही विद्वान होते. नारायण म्हणजेच समर्थ रामदास लहानपणी लहानपणी खूप खोडकर होते. ते दिवसभर गावात फिरायचे, खेळायचे. गावातील लोक दररोज त्यांच्याविषयीच्या तक्रारी त्यांच्या आईजवळ येऊ घेऊन येत असत. रोजच्या तक्रारींनी त्रासलेल्या त्यांच्या आईने राण म्हणजेच राणूबाईंनी नारायणाला नारा नारायणाला समजावले की तू दिवसभर फक्त दुसऱ्यांच्या खोड्या काढीत असतोस, त्यापेक्षा काही काम करीत जा. गंगाधर म्हणजे मोठा भाऊ भाऊ बघ कुटुंबाची किती काळजी घेतो. आईची ही गोष्ट नारायणाच्या मनात घर करून गेली आणि दुसऱ्या दिवसापासून ते ध्यान करू लागले. दुसऱ्या दिवशी आई राणी राणूबाईला नारायण घरभर कुरबुरी करताना दिसला नाही, तेव्हा ती अस्वस्थ झाली. आई आणि भाऊ गावात नारायणाला शोधायला निघाले. दिवसभर शोधाशोध करूनही नारायण सापडले नाहीत. सायंकाळी अचानक आपल्या खोलीत ध्यानस्थ बसलेल्या नारायणाकडे आईचे लक्ष गेले. आईने त्यांना बाळ काय करीत आहेस अशी विचारणा केली. तेव्हा नारायणाने उत्तर दिले, मी पूर्ण विश्वाची काळजी करीत आहे.
दास डोंगरी राहतो, चिंता विश्वाची वाहतो. त्या दिवसापासून नारायणाचे आयुष्य पूर्णपणे बदलून गेले. त्यांनी लोकांना आरोग्य आणि धार्मिक ज्ञान देण्यास सुरुवात केली. युवा शक्तीनेच सशक्त राष्ट्र निर्माण होऊ शकते, असे त्यांनी तरुण वर्गाला सांगितले. त्यांनी ठिकठिकाणी व्यायाम व व्यायामासाठी व्यायामशाळा स्थापन करून हनुमानजींची नित्यनियमाने मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचा सल्ला दिला. देशात चेतना निर्माण होण्याच्या दृष्टीने त्यांनी जागोजागी मारुतीचे मंदिरे स्थापिली, जागोजागी मठ बांधले. वयाच्या बाराव्या वर्षी स्वतःच्या विवाहाच्या वेळी सावधान शब्द ऐकताच रामदासांनी तेथून पलायन केले. नाशिकमध्ये टाकळी येथे त्यांनी बारा वर्षे रामनामाचा जप करीत तपश्चर्या केली. त्यानंतर बारा वर्ष संपूर्ण भारत भ्रमण केले. आणि बारा वर्षे त्यांनी स्वतःला मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या उपासनेत गुंतवून ठेवले. त्यावेळी ते स्वतःला रामाचा दास म्हणवत असत, म्हणूनच त्यांचे नाव रामदास असे झाले. बारा वर्षे कठोर तपश्चर्या केल्यानंतर त्यांना रामाचे दर्शन झाले. तेव्हा त्यांना साक्षात्कार झाला जेव्हा त्यांना साक्षात्कार झाला तेव्हा ते फक्त चोवीस वर्षांचे होते. त्यानंतर ते पुढील बारा वर्षांच्या भारत दौऱ्यावर निघाले. भारत भेटीदरम्यान समर्थ रामदासांनी श्रीनगरमध्ये शिखांचे चौथे गुरु हरगोविंदजीची भे यांची भेट घेतली. गुरु हरगोविंदजी त्यांना मुघल साम्राज्यातील लोकांच्या दुर्दशेबद्दल सांगितले. मुघल राजांनी प्रजेवर केलेले अत्याचार आणि सामान्य जनतेची आर्थिक स्थिती पाहून समर्थ रामदासांचे हृदय संतापाने भरून आले. त्यानंतर त्यांनी आपल्या जीवनाचे ध्येय मोक्षप्राप्तीपासून ते स्वराज्य स्थापनेपर्यंत बदलले. त्यांनी त्यानंतर त्यांनी भारतभर जनतेला संघटित करून मुघलांच्या राजवटीतून मुक्ती मिळविण्यासाठी उपदेश करण्यास सुरुवात केली. या दरम्यान त्यांनी काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत एकूण अकराशे मठ आणि आखाडे स्थापन केले, ज्यामध्ये लोकांना स्वतःला सशक्त बनवून गुन्हेगारी आणि अत्याचारापासून दूर राहण्याची शिकवण दिली. हे उद्दिष्ट साध्य करताना त्यावेळी महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी राजांचा उदय होत होता. छत्रपती शिवाजी महाराज रामदास स्वामींच्या कार्याने अत्यंत प्रभावित झाले होते. रामदासांची भेट झाली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले राज्यच रामदास स्वामींच्या स्वाधीन करण्याचा मनोदय व्यक्त केला. त्यावेळी समर्थांनी महाराजांना सांगितले, हे राज्य तुमचेही नाही आणि माझेही नाही. हे राज्य परमेश परमेश्वराचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज वेळोवेळी त्यांच्याशी सल्लामसलत करीत असत. रामदासांच्या छत्रपती शिवाजीशी झालेल्या झालेल्या या भेटीनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न साकार केले आणि संपूर्ण दक्षिण भारतात मराठा साम्राज्याचा विस्तार केला.
गुरु रामदासांनी आयुष्यातील शेवटचे क्षण मराठा साम्राज्याच्या साताराजवळील परळी किल्ल्यावर घालवले. हा किल्ला आत्ता सज्जनगडचा किल्ला म्हणूनही ओळखला जातो. तमिळनाडूतील अरणीकर या अंध कारागिराच्या हाताने बनवलेले राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्तीसमोर रा समर्थ रामदासांनी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमीला पाच दिवस निर्जला उपवास केला. दोन फेब्रुवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी ते सज्जनगड जिल्हा जिल्हा सातारा येथे ब्रह्मसमाधीत तल् तल्लीन झाले. त्यांच्या समाधीवेळी त्यांचे वय त्र्याहत्तर होते. मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.